नमस्कार मित्रांनो, पदवीधर व शिक्षकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पदवीधर व शिक्षक मतदारसंघासाठी नोंदणी करणे सुरू झालेले आहे पुन्हा दोन हजार चोवीससाठी. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. ज्याला आपण graduate voter registration किंवा teachers voter registration म्हणतो, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. मुंबई कोकण विभाग पदवीधरसह नाशिक व मुंबई विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. विधान परिषदेच्या शिक्षक व पदवीधर मतदारसंघासाठी जे काही याद्या आहेत, मतदार नोंदणी प्रक्रिया निरंतर सुरू राहणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे महत्त्वाचे अपडेट आहे. तर जे कोणी तुमचे मित्र असतील पदवीधर आणि शिक्षक, त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. भारत निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या शिक्षक व पदवीधर विधान परिषद निवडणुकीकरिता मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपला असला तरी शिक्षक व पदवीधर विधान परिषद निवडणुकीकरिता मतदार नाव नोंदणी करण्याकरिता निरंतर अद्ययावत कार्यक्रम म्हणजेच कंटिन्यू अपडेट प्रक्रिया सुरू राहणार आहे. पुरवणीच्या यादीच्या स्वरूपात मतदाराची नावे अंतिम मतदार यादीत जोडण्यात येतील. मात्र या निवडणुका नामनिर्देशन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकाच्या नंतर यादीमध्ये कोणत्याही दुरुस्ती सुधारणा करता येणार नाही. आजपासून जे पदवीधर किंवा शिक्षक नोंदणी करतील त्यांचे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या असेल त्या यादीमध्ये नाव नसणार आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता मुंबई को विधान परिषदेच्या मुंबई व कोकण विभाग पदवीधर, मुंबई व नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणार आहे. त्याकरिता मतदार याद्या नव्याने सुरू करण्याचा कार्यक्रम तीस सप्टेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत राबवण्यात आला होता. अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता या मतदारसंघामध्ये दोन हजार अठरा आता इथे सांगण्यात आलेलं आहे किती मतदार आहे, कोणत्या जे काही विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पदवीधर मतदार नाव नोंदणी करण्याकरिता तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज क्रमांक फॉर्म नंबर अठरा भरायचा आहे. तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन करू शकता. ऑनलाईनसाठी इथे लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं ऑनलाईन जे काही ग्रॅज्युएट voter रजिस्ट्रेशनचा फॉर्म आहे तो इथे भरू शकता. तर हे कोकण आणि नाशिक, कोकण आणि मुंबई डिव्हिजनसाठीच आहे फक्त ही वेबसाईट. याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा ते कमेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओ देईल, लिंक व्हिडिओची लिंक देईल, ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. तसेच ऑफलाईन करायचं असेल तर तहसीलमध्ये तुम्हाला जवळच्या जाय जाय जावं लागेल. तशाच पद्धतीने शिक्षक जर शिक ज्या शि पात्र शिक्षक मतदाराचे नाव यादीमध्ये नसेल त्यांना फॉर्म नंबर एकोणीस शैक्षणिक संस्थेमार्फत भरू शकतात. यासाठी अर्ज विभागीय आयुक्त, मतदार नोंदणी अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी, निवडणुकीचे मतदार नोंदणी अधिकारी, विभागीय आयुक्तांकडून तुम्हाला जे अर्ज जे आहे ते मिळू शकतो किंवा तहसील ऑफिसमध्ये सुद्धा मिळू शकतो. ते तुम्हाला फॉर्म भरून तुम्हाला तहसीलमध्ये द्यायचा आहे किंवा online C O dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला जे काही अर्ज आहे ते उपलब्ध आहे, ते डाउनलोड करून तुम्ही त्याच्यावरती माहिती भरून तुमच्या जवळच्या तहसीलमध्ये देऊ शकता. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे पदवीधर जे काही पदवीधर आहेत किंवा शिक्षक आहेत ज्यांना निवडणुकीसाठी ज्यांचं अजूनही नोंदणी झालेली नसेल जे काही विधान परिषद मतदारसंघामध्ये, तर त्यांना लवकरात लवकर ऑफलाईन किंवा ऑनलाईन या दोन्ही माध्यमातून नोंदणी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील या या विभागामधून, त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.